मी लहान होते तेव्हा हा विचार कधी केला नाही की आई पप्पा इतकं देवाचं का करायचे. देवात विश्वास ठेवणं म्हणजे नक्की असतं तरी काय? आता कळतंय की देवात विश्वास ठेवणं म्हणजे believing in that higher power, and we all know there is one. बऱ्याच लोकांना माझ्या बाबत असा प्रश्न पडतो की मी किती देवाचं करते, धर्म पाळते, सनातन धर्माचं आचरण करते, आध्यात्मिक आहे, प्रचंड आस्तिक आहे. खरं सांगायचं तर ना, मला ह्यातल्या निम्म्याहून अधिक शब्दांचे अर्थ सुद्धा अजून पूर्ण समजलेले नाहीयेत. मला फक्त चांगली कर्म करावीत आणि चांगली नियत असावी एवढंच कळतं. फक्त चांगले भक्त असणं पुरेसं नसतं, कारण देव बाहेर नसून आपल्या आत असतो. हो ना? आपल्या हातात फक्त चांगली कर्म करणं असतं, बाकी सर्व तोच ठरवतो, तोच घडवतो. बरं, स्पिरिच्युअल असणं म्हणजे नेमकं काय? आध्यात्मिक असणं, आस्तिक किंवा नास्तिक असणं याचा नेमका अर्थ काय? एक सांगू, देव म्हणजे तो जो आपल्याला चांगल्या गोष्टी करण्याची बुद्धी देतो. This is the reason why spirituality is important in life. ज्याच्या आयुष्यात स्पिरिच्युअलिटी असते ना, त्याला एकच गोष्ट कळते की जे झालंय ते त्याच्या मर्जीनं झालंय आणि जे होणार आहे तेही त्याच्या